नमस्कार मंडळी, arti's kitchenमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. चला तर आज आपण ओल्या बोंबलाचा असं झणझणीत रस्सा बनवत आहोत, कालवण बनवत आहोत. माझ्या घरामध्ये माझे मुलं आणि माझे मिस्टर बोलतात की बोंबलाचं कालवण बनवायला तुझा हात कोणीही पकडू शकत नाही, इतकं भारी बनवतेस. तर म्हटलं चला इतक्या भारी कालवणाची रेसिपी तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करायला पाहिजे, म्हणून आज मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर इथे मी अर्धा किलो बोंबील घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता बोंबील एकदम स्वच्छ धुवून याचे असे मीडियम साईजचे मी काप करून घेतलेले आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी अर्धा ओला नारळ आहे तर याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहे, कापून घेतलेले आहे. त्यानंतर इथे वीस ते पंचवीस गावठी लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचा तुकडा, तीन हिरव्या मिरच्या, दोन मोठे टोमॅटो असे कापून घेतलेले आहे आणि दोन मोठे कांदे असे उभे पातळ कापून घेतले. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये याची पेस्ट करून घ्यायची आहे. ती इथे मी पाणी न घालता अशी पेस्ट केली आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे मी याच्यामध्ये तर कोथिंबीरच नाही घातली. तर मग मी याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आणि त्यानंतर पाणी न घालता पुन्हा याचं पातळ वाटण असं करून घेतलेलं आहे. इथे मी पॅन तापत ठेवला, त्यामध्ये इथे चार चमचे असं तेल टाकून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये मी पाव चमचा जिरं, चार लवंगा, दोन हिरव्या वेलच्या, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन तमालपत्र असं टाकून घेतलं. ते मसाले थोडेसे तडाडले की आपण जो वाटलेला मसाला होता तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि याला फास्ट गॅसवरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर आलेला आहे वाटणाला. थोडंसं परतण्यासाठी याच्यामध्ये पाव चमचा इतकं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याच्यावरती फास्ट गॅसवरती थोडा वेळ परतून घ्यायचा आणि याला पाच ते दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. तर झाकण ठेवल्यानंतर याला मी मधून दोन वेळा पुन्हा मिक्स केलं होतं. तर आता इथे घरचा गावठी घरचा मसाला म्हणजे आपला घरी बनवलेला मसाला दोन चमचे घेतलेला आहे. एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद पावडर, येवले मसाले यांचा मी कांदा लसूण इथे एक चमचा घेतलेला आहे आणि काश्मीरी मिरची पावडर एक चमचा. तर आता मसाला छान असा परतून झालेला आहे. मध्ये मी दोन वेळा याला परतून घेतला होता. आपले जे सुके मसाले आहे ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि पुन्हा एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर याला मी पुन्हा दहा मिनिटं एवढं मिक्स करून घेतलं. दहा मिनिटं हा मसाला परतत होता. मसाला छान असा परतला की त्याला कच्चेपणा जाणवत नाही. बोंबलाचं कालवण बनवायला तर याच्यामध्ये एकच म्हणजे मेन पॉईंट आहे की मसाला छान परतला पाहिजे. मसाला जितका छान परतेल तितके ही कालवण छान लागतं खायला. तर इथे मी पाच ते सहा कोकम पाण्यामध्ये भिजायला घातले होते, ते याच्यामध्ये टाकून घेतले. चवीप्रमाणे पुन्हा मीठ टाकून घेतलं आणि आता याला कालवणाला उकळून द्यायचं. तर कालवणाला छान उकळी आलेली आहे. आपल्याला कालवण कितपत आटून घ्यायचं आहे तेवढं याला आटून घ्यायचं आणि त्यानंतर बोंबील सोडायचे. कारण बोंबील सोडल्याच्या नंतर आपण याला बिलकुल आटू शकत नाही, कारण बोंबील याच्यामध्ये सोडल्यावर एक मिनिटात गॅस बंद करायचा, नाही तर बोंबील खूप जास्त शिजले जातात.
तर मी याला पाच ते दहा मिनटं उकळी काढून घेतली, जरासं आटून घेतलं, त्यानंतर याला बोंबील सोडून घेतले. तर बोंबील सोडल्याच्या नंतर फक्त एक मिनटं याला उकळी काढून घ्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा. तर अशा प्रकारे आपलं मस्त असं बोंबलाचं कालवण तयार झालेलं आहे. खूप छान असं बोंबलाचं कालवण तयार झालं आणि मी याच्यासोबत खाण्यासाठी गरम गरम तांदळाच्या भाकरी आणि भात बनवला होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.